नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे तुमच्या लाडक्या आणि आवडत्या tikkar marathi या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपण एक सदर म्हणूया, एक कार्यक्रम म्हणूया जो सुरू केलाय तो आहे वारंवार प्रश्न. हे वारंवार प्रश्न जे आहेत, जे आपण ज्याला आपण सिरीज म्हणू, या सिरीजमध्ये, या सदरामध्ये जे आपल्याला वारंवार परीक्षेमध्ये विचारले गेलेले प्रश्न आहेत ते प्रश्न आणि त्या संदर्भातली माहिती हे कशासाठी, तर आपण सरसकट अभ्यास करतो. जे नवीन असतात, ज्यांना काही माहीत नसतं ते अभ्यास करायला लागतात आणि ते नुसते अभ्यास करत जातात. नुसता अभ्यास करणं, मोठी मोठी जाडी पुस्तकं वाचणं म्हणजेच अभ्यास झाला असं नाही आहे. तर त्यासाठी काही क्लुप्त्या म्हणजेच आपल्याला टेक्निक माहिती पाहिजे की मागच्या वर्षी आपल्याला विचारून गेलेले प्रश्न ते किती टक्के, तर साधारण 20 ते 30% प्रश्न आपल्याला वारंवार जे प्रश्न विचारले जातात त्यातनं येतात. मग आपला अभ्यास सहज सोपा होऊन जातो, कठीण वाटत नाही. आणि तेच प्रश्न आपण जर व्यवस्थित करून ठेवले तर येणाऱ्या परीक्षांमध्ये तुम्हाला त्या संदर्भातले प्रश्न आले तर लगेचच तुम्हाला त्याचे उत्तर माहिती असतात. म्हणजेच अभ्यास सोपा सरळ झाला आणि त्यामुळे तुमची मेरिट वाढली. आणि यासाठीच आपण काय केलेलं आहे, वारंवार हे प्रश्न जे आहेत ते इथे घेऊन आलेले आहेत. इथे तुम्हाला काय दिसतंय तर dinvishesh म्हणजे आपल्या सामान्य ज्ञानामध्ये काही दिन आहेत, काही दिवस आहेत जे विशेष आहेत आणि ते साजरे केले जातात. मग तेवढे जर तुम्हाला माहिती असतील, म्हणजे आपल्या सामान्य ज्ञानामध्ये वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागांमध्ये आपल्याला dinvishesh हे सुद्धा एक विभाग आहे ज्यामध्ये वेगवेगळे म्हणजे पूर्ण वर्षभरामध्ये जानेवारी ते डिसेंबर या कालावधीमध्ये आपल्या प्रत्येक महिन्यात काही ना काहीतरी विशेष दिवस असतो. तो कशाच्या संदर्भात आहे, केव्हा, तर हे सर्व जर माहिती असेल तर आपल्याला व्यवस्थित या प्रश्नांची उत्तरं देता येतात. त्यामुळे काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, पाहिल्यानंतर तो शेअर सुद्धा करायचा आपल्या मित्रमैत्रिणींना, आणि पहिलं म्हणजे आपल्या चॅनलला काय करायचं, सबस्क्राईब करायचं. हा, आणि पहिल्यांदा सांगतो, जर का आवडलं तर लाईक मात्र करा. चला सुरुवात करूया. dinvishesh आपल्या पहिल्या प्रश्नामध्ये काय, तर जागतिक पर्यावरण दिवस हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, सध्या पर्यावरण हा अत्यंत महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय लागलेला आहे, त्यामुळे याचे प्रश्न येणार हे अगदी 100%. तर एक लक्षात ठेवा, यापैकी काय आहे तर 5 जून ही जी तारीख तुम्हाला दिसते ही अत्यंत महत्त्वाची आहे, जागतिक पर्यावरण दिवस. आला का लक्षात? आता जागतिक पर्यावरण दिवस जो आहे याची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली ती 1974ला. कधी झालेली आहे? 1974 जे आहे, 1974ला याची सुरुवात झाली. स्थापना मात्र झाली 1972ला, हे लक्षात ठेवा.
समजलं? 1972 ला याची सुरुवात झाली. याच्यामध्ये युनायटेड नेशन संयुक्त राष्ट्र जे आहे याचे दोन पद्धतीने कार्यक्रम आहेत. United Nation UNEP, United Nation Environment Programme या अंतर्गत जो आहे तो तुम्हाला इथे दिसतोय 5 जून, आणि युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम या अंतर्गत दोन इंडेक्स येतात. आलं का लक्षात? ते दोन इंडेक्स म्हणजे काय आहेत तर HDI आहे जे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स येतो आणि जेंडर इनइक्वॅलिटी येतो. त्यामुळे लक्षात ठेवा युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम, आलं का लक्षात? हा जर आपण घेतला तर याचे इंडेक्स आपण काय पाहिले दोन, HDI आणि जेंडर इनइक्वॅलिटी, हे लक्षात ठेवा. ज्यामध्ये भारताचा क्रमांक आहे जेंडर इनइक्वॅलिटी मध्ये 108 आणि HDI मध्ये किती आहे तो 134. मी भारताच्या बाबत म्हणतोय हा, हे लक्षात ठेवा. नैरोबी या ठिकाणी याचं मुख्यालय आणि बैठक जी आहे ती 1972 ला झाली. अंमलबजावणी याची सुरुवात झाली 1974 पासून हा दिवस साजरा केला जातो. कोटे दी आयवोर या ठिकाणी 2023 चा झाला. कुठे झाला? 2023 चा कोटे दी आयवोर, हे लक्षात ठेवा. कोटे दी आयवोर या ठिकाणी नेदरलँडच्या मदतीने, नेदरलँड जे आहे या नेदरलँडच्या मदतीने कोटे दी आयवोर या ठिकाणी काय झाला 2023 चा काय झाला पर्यावरण दिवस हा 5 जूनला साजरा करण्यात आला. हे लक्षात ठेवा. प्लास्टिकच्या संदर्भातलं होतं, कारण प्लास्टिक हे भेडसावतंय आणि त्या संदर्भातलं इथे काय होतं पर्यावरण दिवस हा या 5 जूनला झाला. अत्यंत महत्वाचा आहे, समजलं? 1 जून तुम्हाला जी तारीख दिसते, 1 जूनला काय झालं होतं? 1 जून 1948, बरोबर आहे काय? 1 जून 1948 ला काय झालं होतं कोणी सांगेल का कमेंट्स मध्ये? तोपर्यंत मी इथे काय करतो माहितीसाठी इथे लिहितो. 1 जून 1948 ला काय झालं तर आपली ST महामंडळ लालपरी जी आहे ती अहमदनगर ते पुणे या दरम्यान धावली होती. अहमदनगर ते पुणे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये धावली ती या तारखेला 1 जून 1948, बरोबर आहे? तर ही तारीख लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न घेऊया. कोणाचा जन्म दिवस हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? आता कोणाचा दिवस इथे तुम्हाला विचारलं गेलेलं आहे. कोणाचा दिवस हा मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला गेला? बालकवी ठोंबरे, कुसुमाग्रज, राम गडकरी की बालगंधर्व? तर कुसुमाग्रज हे आपलं उत्तर आहे. हा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो. याची तारीख काय आहे तर 27 फेब्रुवारी जी आहे, हा दिवस आपण मराठी भाषा म्हणून, मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो, जी यांची जयंती आहे कुसुमाग्रजांची, बरोबर आहे. आता यामध्ये नुसतं मराठी भाषा दिवस असून चालणार नाही, तर काही मराठीच्या संदर्भातल्या काही गोष्टी सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामध्ये काय आहे, मराठी वृत्तपत्र जे आहे, मराठी वृत्तपत्र हे कोण आहेत, तर दर्पण, दर्पण जे वृत्तपत्र मराठीत पहिलं आलं होतं जे 1832 साली, ते कोणी काढलं होतं? बाळशास्त्री जांभेकर. कोणी काढलं होतं? बाळशास्त्री जांभेकर यांनी काय केलं तर हे वृत्तपत्र काढलं होतं, हे मराठीतलं. आणि मग 1840 मध्ये त्यांनी कुठलं काढलं होतं? दिग्दर्शन. दिग्दर्शन हे काढलं होतं. कधी काढलं बघा, इथे पेन लिहित नाहीये त्यामुळे इथे लिहितो, इथे लिहिण्यात पण काही अर्थ नाही, खाली लिहित नसेल तर मग इथे लिहितो. 1840 मध्ये दिग्दर्शन हे काढलं होतं आणि त्यांचा हा जो आहे 6 जानेवारी, 6 जानेवारी हा जो दिवस आहे हा पत्रकारिता दिवस, पत्रकारिता दिवस म्हणून आपण साजरा करतो, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे. त्याचबरोबर हिंदी भाषेतलं पण महत्वाचं आहे. हिंदी भाषेचं काय आहे तर हिंदी भाषेमध्ये उदंड मार्तंड हा 1826 मध्ये पहिल्यांदा हिंदीमधला आला होता वृत्तपत्र आणि हिंदी भाषा दिवस हा जागतिक स्तरावर साजरा केला जातो आणि राष्ट्रीय स्तरावर, राष्ट्रीय स्तरावर तो 14 सप्टेंबर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर तो 10 जानेवारीला करतात. जसं मराठीचं आहे तसंच हिंदीचं आहे. काही माहिती महत्वाची असते ती तुमच्याकडे असू द्या म्हणून ही तुम्हाला सांगितलेली आहे, बरोबर आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा कुसुमाग्रजांच्या बाबतीतली. पुढचा प्रश्न घेऊया. आंतरराष्ट्रीय योग दिवस हा कधी साजरा केला जातो? आता हा कधी केला जातो तर हा केला जातो पर्याय क्रमांक सी 21 जून या तारखेला. याची सुरुवात जी आहे याची सुरुवात झाली होती 2015ला आणि तसं पाहायला गेलं तर 2024 हा आता कितवा योग दिवस साजरा करणार आहे? 10वं वर्ष जे आहे हे आपण आता साजरं करणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे जगामध्ये आपल्याकडे जे योग साधना आहे या संदर्भातला आरोग्याच्या संदर्भात हा प्रश्न विचारला जातो की योग दिवस हा कधी साजरा केला जातो, कोणत्या दिवशी? तर 21 जून 2015ला हा पहिल्यांदा साजरा करण्यात आला, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन. ओके, तर आंतरराष्ट्रीय योग दिवस हा लक्षात ठेवा. या वर्षी म्हणजे 2024 ला वॉक the talk हा नावाचा प्रोग्राम म्हणजे कार्यक्रम त्यांनी आखला होता. कशा संदर्भात? तर योगाच्या संदर्भात, हे लक्षात ठेवा. ओके, तर आपलं उत्तर 21 जून हे आहे. चला पुढे जाऊया.
अत्यंत महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. योगाच्या संदर्भात तुम्हाला विचारलं जातं. हा, यात आणखीन एक महत्वाचा दिवस जो तुम्हाला दिसतो इथे तो 12 जानेवारी आहे. ओके, आंतरराष्ट्रीय शांतता दिवस, हा लक्षात ठेवा. हा दिवस कोणता आहे? आंतरराष्ट्रीय शांतता दिवस. शांतता दिवस जो आहे हा दिवस 21 सप्टेंबर. आणि हा जो तुम्हाला दिसतोय हा काय आहे? युवा दिवस, हा आपण साजरा करतो. तो दिवस कशाच्या संदर्भात आहे? तर तो आहे स्वामी विवेकानंद जे आहेत, स्वामी विवेकानंद यांची जी जयंती आहे त्या संदर्भात. आणि यांच्यातलं एक लक्षात ठेवायचं, 1893 मध्ये त्यांनी काय केलं होतं? शिकागो येथे भाषण केलं होतं आणि ते जगप्रसिद्ध झालं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर 2-3 तारखा याच्यात महत्वाच्या आहे. जागतिक शांतता दिवस 21 सप्टेंबर, 12 जानेवारी हा स्वामी विवेकानंद यांचा जो जन्मदिवस आहे, युवा दिवस, आणि 21 जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवस म्हणून कधी साजरा केला जातो? तर यामध्ये जी तुम्हाला तारखा दिसत आहेत त्यामध्ये महत्वाची तारीख कोणती आहे? तर 10 डिसेंबर. दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिवस हा 10 डिसेंबर या दिवशी साजरा करण्यात येतो. 10 डिसेंबर 1948, 1948, आलं का लक्षात? या वेळेला काय करण्यात आलं तर मानवी हक्क, ह्युमन राईट्स ज्याला आपण म्हणतो, ते साजरा करण्यात आला. आणि प्रत्येकाकडे ह्युमन राईट्स म्हणजे प्रत्येक माणसाला जगण्याचा जो अधिकार आहे त्याच्यामध्ये मानवी हक्क म्हणजे तो जगण्यासाठी अत्यंत महत्वाचं असलेलं. यामध्ये एक कलम आहे, तो कलम मला सांगा कोणता, की ज्याला आपण ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणतो, तो कलम काय आठवलं त्याबद्दल? तर तो आहे कलम 21 अंतर्गत काय आहे, ह्युमन ट्रॅफिकिंग जी आहे, आलं का लक्षात? तर ह्युमन ट्रॅफिकिंग म्हणजे जे ऑर्गन्स आहेत बॉडीतले त्याचा अवैधपणे तस्करी करणं, ज्याला आपण तस्करी म्हणतो, कायदेशीर नाही तर तस्करी, छुप्या मार्गाने हा फसवून, तर हे सगळं कलम 21 अंतर्गत येते, लक्षात ठेवा. आणि आंतरराष्ट्रीय मानवी हक्क हा दिवस 10 डिसेंबर आणि सुरुवात झाली होती त्याची 1948 ला. पुढचा प्रश्न घेऊया, राष्ट्रीय विज्ञान दिवस केव्हा साजरा केला जातो? फार महत्वाचा आहे, त्यामध्ये तुम्हाला काही तारखा दिसत आहेत. यामध्ये 28 फेब्रुवारी हा जो दिवस आहे, हा दिवस आपण काय करतो, साजरा करतो, तो राष्ट्रीय विज्ञान दिवस. का? तर CV Raman जे आहेत, CV Raman यांनी 28 जी तारीख आहे फेब्रुवारी 1928 ला त्यांना हा शोध लागला, ज्याला आपण रमन इफेक्ट म्हणतो. आणि हाच दिवस, कारण याच्यावरनं रमन इफेक्टवरनं त्यांना काय भेटलं होतं तर नोबेल पारितोषिक मिळालं होतं, नोबेल पुरस्कार. आणि हा पुरस्कार त्यांना मिळाला होता 1930 ला रमन इफेक्टसाठी. आणि हा दिवस 28 फेब्रुवारी आपण काय करतो तर राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. बरं, CV रमनच्या बाबतीत एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. CV Raman यांना ज्या वेळेला 1954 मध्ये भारतरत्न हा पुरस्काराची सुरुवात झाली, याचे पहिले मानकरी ज्यामध्ये सी राजगोपालाचारी, ओके, त्यानंतर CV Raman आहेत आणि पहिले आपले उपराष्ट्रपती, ते नाव तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे, त्यांचं नाव काय आहे. या तिघांना पहिल्यांदाच भारतरत्न देण्यात आला. 2024 पर्यंत आतापर्यंत काय करण्यात आले आहेत, 53 जणांना भारतरत्न देण्यात आलेले आहेत. यावर्षी 2024 ला 5 जणांना देण्यात आलं. आलं का लक्षात? कर्पुरी ठाकूर आहेत, लालकृष्ण अडवाणी, PV Narasimha Rao, त्यानंतर चौधरी चरणसिंह आणि स्वामीनाथन यांना पुरस्कार यावर्षी देण्यात आले, हे लक्षात ठेवा. ओके, तर CV रमनच्या बाबतीत एक लक्षात ठेवायचं आहे. इथे आणखीन एक जुलै महिना दिसला म्हणून जाता जाता एक सांगतो, जुलै महिन्याची 29 जुलै ही तारीख जी आहे हा आपण कोणता वाघ दिवस म्हणून साजरा करतो, वाघ दिवस. आलं का लक्षात? आणि हा वाघ दिवस हा अत्यंत महत्वाचा, कारण प्रोजेक्ट टायगर याला किती झालेत, 50 वर्ष पूर्ण झालेत. बांदीपूर कर्नाटक येथून आपले पंतप्रधान मोदी सॉरी या बाबतीत त्यांनी घोषणा केली होती 3167 वाघांची, आणि दर 4 वर्षाने वाघांची गणना होते. 2018ला याची गणना झाली आणि 2022 मध्ये आत्ता जो व्याघ्र अहवाल आला तो 2022 चा आहे, ज्यामध्ये 3167 अधिकृत दाखवलाय. महाराष्ट्रात 444 वाघ हा अधिकृत आकडा दाखवला होता आणि आत्ता सर्वाधिक वाघांची मृत्यू हे महाराष्ट्रामध्ये झालेत. त्याचबरोबर सर्वाधिक मृत्यू हे मध्य प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र. गेल्या 5 महिन्यामध्ये साधारण 57 वाघांचा मृत्यू झालेला आहे आणि सर्वात जास्त ही संख्या आहे. मागच्या वर्षी 2023 ला ही सर्वात जास्त होती. मी सांगितलेला आहे तो आकडा, तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचा आहे, बरोबर आहे. तर वाघांच्या बाबतीतल्या ह्या गोष्टी सर्वात महत्वाच्या आहेत. त्याचबरोबर 54वा व्याघ्र प्रकल्प म्हणजेच टायगर रिझर्व्ह जो आहे हा मध्य प्रदेश राणी दुर्गावती हा झालेला आहे. हीही माहिती तुमच्याकडे ठेवून द्या, असू द्या. तर पोलीस भरती आपलं tikkar marathiचं जे चॅनल आहे ते काय करायचं आहे, डाउनलोड करून घ्या. चॅनल म्हणतोय, आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम लिंक जॉईन करायची आहे, जेणेकरून तुम्हाला PDF मिळेल. सबस्क्राईब करायचं मित्रांनो नवीन असाल तर, कारण याचे जे काही उपक्रम आहेत आपण tikkar marathi चॅनलवर घेतो ते सर्वच्या सर्व तुम्हाला इथे उपलब्ध होतील. त्यानंतर म्हणजेच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर करा, आपली जी लिंक येते ती आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. tikkar marathi जी आपण जे उपक्रम घेतो, जसं मी आता घेतले वारंवार आपले प्रत्येक फॅकल्टी घेत आहेत, तर ते तुम्हाला शेअर करायचं आहे. आणि पहिल्यांदाच सुरुवातीला म्हटलं, जर आवडलं असेल तर लाईक करा, बरोबर आहे. आणि जर खरंच आवडलं असेल तर लाईक करून कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं किंवा याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली. तर आपण आता इथे थांबूया, परत पुन्हा काहीतरी पुन्हाच याच संदर्भात व्हिडिओ घेऊन येईन, ज्यामध्ये माहिती असेल, वारंवार प्रश्न असतील किंवा आणखीनही काही असेल. जय हिंद.